प्लीज माझं घर सांभाळून घ्या साहेब.
नाही नाही नाही, पाया पडायची आवश्यकता नाही.
ते घराच्या बाहेर कब्जा केला लोकांनी, ते तिथल्या मुसलमानांनी कब्जा केलाय, तिकडनं येणं जाणं करतायत ती लोक.
किती किती? हम्म हम्म
आता 4-5 लोक मिळून एका हिंदूला मारतील, त्याची रिस्पेक्ट पडते तिथे.
हम्म हम्म
हां, त्याची रिस्पेक्ट पडते. मग तो तिकडनं पळतो आणि तो पोलिसांकडे जातो, पोलीसही मदत करत नाही.
हाँ जी भाई साहब, कहाँ से आ रहे हैं आप?
मैं mumbai से हूँ, मेरा नाम बालाजी है.
क्या नाम है आपका? अच्छा, किससे मिलना है आपको?
मैं सुरेश चौहान जी से मिलना चाहता हूँ.
अच्छा, बैग के अंदर क्या क्या है इसको थोड़ा सर्च कराइए।
इसमें कुछ डॉक्यूमेंट्स है सर और एक दो कपड़े हैं बस.
अच्छा, और कोई खोल के दिखाइए थोड़ा।
डॉक्यूमेंट्स है, हाँ डॉक्यूमेंट्स है.
अच्छा, इसके अंदर
इसमें कुछ कपड़े वगैरह.
कपड़े हैं तो थोड़ा
कपड़े सर.
ठीक, इसको रखिए, थोड़ा अपनी सर्च कराइए। कोई हथियार वगैरह ऐसी कोई चीज़ तो नहीं है?
नहीं सर,
थोड़ा चेक कराइए। ठीक है जी, मिलिए, थोड़ा वेट कीजिए, सर से बात करके वो आपको बुलाते हैं। ठीक है जी,
यहीं वेट करो.
हाँ यहीं वेट कीजिए, सर से बात कर लेते हैं। किसी के माध्यम से आए हो या डायरेक्ट ही आए हो आप इधर?
मैं मोबाइल से सर्च करके पहुंचा हूँ सर.
सर्च करके पूछिए, अभी सर से हम बात करेंगे, उसके बाद में आप वेट कीजिए जब आपको बुलाते हैं। ठीक।
आज एक मुंबईतला MarathiManus दिल्लीत माझ्याकडं इथं आलेला आहे Sudarshanमध्ये आणि मला गेटवरून सांगण्यात आलं की मराठी माणसाला मुंबईतून लँड जिहादी पळून लावताय. म्हणून मी ठरवलं का आपला माणूस आलेला आहे तर त्याला घ्यायला गेटवरच जाऊ आणि त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकू आणि संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला सांगू. एकीकडं marathi भाषेसाठी राज्यात आंदोलन चालू असताना मराठी माणसासाठी मात्र लोकांचं तोंड का बंद आहे तेही पाहू. तर आपण आता हे Sudarshanचं मीडिया मंदिर आहे, जे Sudarshan Marathiचे दर्शक ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतो का हे Sudarshanचं स्वतःची हे भवन आहे, भारत माता आहे, शिवाजी महाराज आहे. हे आपण पाहूच आता जरा त्यांच्याकडे चालू का नेमकं त्यांचं काय झालेलं आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. काय नाव तुमचं?
माझं नाव बालाजी हरी सावळकर.
एवढे भावनिक होऊ नका, मराठी माणसांनी हिंमत ठेवली पाहिजे. मला सांगितलं का तुम्ही खूप चिंतेत आहात.
माझं घर सांभाळून घ्या, माझं घर सांभाळून घ्या प्लीज, माझं घर सांभाळून घ्या साहेब.
नाही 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 नाही, पाया पडायची आवश्यकता नाही. तुम्ही कुठून आला?
मी मुंबईवरून आलोय साहेब,
मुंबईतून कुठून?
साकीनाका अंधेरी ईस्ट.
मी खास तुम्हाला घ्यायला बाहेर आलो, कारण कोणी मराठी माणूस मुंबईमध्ये त्याला पळून लावलं जातं आणि म्हणून तो दिल्लीत इथं सुदर्शनच्या मुख्यालयात आला. या, तुम्ही आपला मराठी माणूस आहे, तुम्ही आता
माझं बॅग घेऊ का मी?
हां घ्या घ्या घ्या. हे पहा, या पद्धतीने दिल्लीतल्या माणसा दिल्लीत यावं लागतं एखाद्या मराठी माणसाला. मराठीसाठी महाराष्ट्रात आंदोलन चालू आहे आणि या ठिकाणी चला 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 या. हे पहा, हे महापुरुष सगळे इथं आपले सावरकर आहे, भगतसिंग आहे, चंद्रशेखर आझाद आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस आहे आणि हा महाराजांची मूर्ती पाहिली का नाही? ही महाराजांची मूर्ती आहे. तर या मध्ये या. मित्रांनो, असं पहिल्यांदा झालंय का आमच्याकडं फोननी मराठी माणसाच्या समस्या आल्या, परंतु मराठी माणूस डायरेक्ट या ठिकाणी एवढी मोठी समस्या घेऊन गेटवर आल्याचं समजलं, म्हणून मी आता त्यांच्याबरोबर चर्चा करायचं ठरवलेलं आहे. या, तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव बालाजी हरी सावळकर.
हां, बालाजी हरी सावरकर,
सावळकर, हो,
सावळकर. अच्छा, मुंबईमधून तुम्ही साकीनाका,
साकीनाका अंधेरी ईस्ट,
तिथं अजून काही उपनगराचं नाव वगैरे तुमच्या?
कुर्ला एलवॉर्ड म्हणतात त्या एरियाला.
अच्छा, काय समस्या आहे?
हां साहेब, तिथे घराच्या बाहेर कब्जा केला लोकांनी, तिथल्या मुसलमानांनी कब्जा केला आहे.
किती किती? हम्म
तिकडनं येणं जाणं करतायत ती लोकं.
हम्म
हां, आणि तिथेच माझ्या घराच्या बाहेर बसतात ती लोकं आणि शिव्या देतात मला, रोज मारहाण करायचा प्रयत्न करतात.
हम्म हम्म
पोलीस ऐकत नाहीत साहेब आमचं काही.
हम्म हम्म हम्म.
किती तक्रारी देतोय मी, पण तरी त्या तक्रारीवर काहीच काहीच करत नाहीत पोलीस ते.
किती वर्षापासून हे चालू आहे?
हे मी तिथे अमेरिकेला होतो साहेब, तेव्हा मी त्या लोकांनी तो कब्जा केला आहे.
अच्छा, तुम्ही काय करता नेमकं
मी परफॉर्मर आहे, मी कोरिओग्राफर आहे बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये.
बॉलिवूडमध्ये? किती वर्ष काम केलं तुम्ही बॉलिवूडमध्ये?
मी बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये 20-22 वर्ष काम केलं साहेब.
पहा, हे बॉलिवूडमधले एक प्रसिद्ध व्यक्ती आहे आणि 22 वर्षांनी काम केलं. कोणाकोणाबरोबर काम केलं तुम्ही?
मी सर्व आर्टिस्ट लोकांबरोबर काम केलं आहेत.
काही नावं काही घ्या.
मी अक्षय कुमारबरोबर केलं आहे, सलमानबरोबर केलं आहे, ऋतिक, खूप खूप लोकांबरोबर केलं आहे साहेब.
अक्षय कुमार.
जितके मोठे आर्टिस्ट आहेत सर्वांबरोबर काम केलं आहे मी.
सुष्मिता सेन म्हणा, लारा दत्ता, प्रियंका, करीना, शाहिद, कितीही नाव, म्हणजे जी जी लोकं परफॉर्म करतात स्टेजवर ना, त्या सर्व लोकांबरोबर मी, सर्व आर्टिस्ट लोकांबरोबर काम केलं साहेब. मी 2 वर्ल्ड टूर केलेत. मी बुगी बुगी 3 टाईम बुगी विनर आहे मी.
अच्छा, हो हो, मराठी माणसाने एवढं काही केलं, आम्हाला त्याचा आनंद आहे.
हां.
थोडं हे सांगा की आता नेमकं तुमच्याबरोबर होतं काय? तुमचे स्वतःचं घर आहे?
हां, माझ्या वडिलांनी ते घर मला दिलं आहे वडिलांनी. ते घर मी 2014पासून बनवायचा प्रयत्न करतो साहेब, पण ते बनवू देत नाहीत तिथले मुसलमान लोक.
म्हणजे 11 वर्ष झाले, 11-12 वर्षापासून तुम्हाला घर बनवून दिलं जात नाही, तुमचं स्वतःचं घर.
हो ना साहेब, हो ना. नाही नाही, माझं ओनरशिप घर आहे साहेब ते. माझ्या आईवडिलांनी कमवलं आहे, कष्टाने कमवलं ते घर.
अच्छा, तुमचं लहानपण तिथं गेलं.
हां, माझा जन्म त्या घरात, माझा जन्म त्या घरात साहेब.
हो हो, आणि आता त्याच्यावर कब्जा केला आहे.
कब्जा म्हणजे त्या घरावर कब्जा नाही आहे, त्या घराच्या समोर अंगणामध्ये कब्जा आहे साहेब.
हां,
हां
आणि काही रूम वगैरे तुम्ही भाड्याने दिल्या, त्याच्यावर कोणी निघत नाही असं पण काही आहे का?
हां, असं आहे साहेब.
मला गेटवरून सांगितलं होतं.
हां, असं आहे साहेब. हां, मी ज्या मुसलमानाला घर दिलं ना भाड्याने, म्हणजे हॅवी डिपॉझिटवर, तो खाली करत नाही आहे साहेब.
म्हणून तुम्ही घरावर बोर्ड लावला की हे मकान विकावं आहे.
हो साहेब. हां,
पहा, मराठी माणसाला मुंबईमध्ये स्वतःचं घर विकायची वेळ आलेली आहे. फक्त भाषा वाचून नाही चालणार, कदाचित राजकारणाचा फायदा तात्कालिक होईल, पण मराठी माणूस वाचला पाहिजे. मराठीचा मुद्दा महाराष्ट्रातले नेते फक्त तेव्हाच घेतात ज्यावेळी समोर हिंदी भाषी असतो.
हो ना साहेब,
समोर मुसलमान असला का शेपूट घालून सगळे गप्प बसतात. तुम्ही गेले असाल अनेक लोकांकडे.
हो ना. मी खूप जणांकडे गेलो साहेब, सगळीकडे गेलो मी, पण कोणीच ऐकायला तयार नाहीत साहेब.
मुंबईत तुम्ही सगळे दरवाजे ठोठावले,
सर्व दरवाजे सर, काहीच नाही.
काही नाही झालं.
पोलिस उलट मलाच मारतायत साहेब.
तुम्ही पोलिसांना काय सांगितलं?
पोलिसांना सर्व अर्ज वगैरे देऊन झालेत, मेल करून झाले मला. मी राष्ट्रपती महोदयाला पण हे सर्व सांगून झालं माझं पत्राच्या माध्यमातून, पण पोलिस मलाच मारतात.
हम्म हम्म हम्म
मी हे सर्व मेल करून झालं साहेब माझं, सर्व डॉक्युमेंट्स मी घेऊन आलो आहे सोबत तुम्हाला दाखवायला, कारण की कोणीच ऐकत नाही आहे.
हम्म हम्म हम्म
तर मला असं वाटलं की मी तुम्हाला एक मराठी माणसाला जाऊन भेटून हे सर्व सांगू.
हम्म.
त्या हिशोबाने मी.
जो मुद्दा कोणी उचलत नाही तो आम्ही संभाजी महाराजांच्या कृपेने, शिवाजी महाराजांच्या कृपेने आम्ही सगळीकडे यासाठी ज्यांचं अस्तित्व ठेवलेलं आहे का ज्यांचा कोणी नाही त्यांचे आम्ही आहोत.
हो आहात तुम्ही सर.
त्यामुळे तुमच्या समस्येला मी ऐकून घेऊ इच्छितो. मराठी माणसांना पण दाखवील, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पण हा व्हिडिओ पाठवील. आणि मूळ मुद्दा आहे, मराठी माणूस mumbai सोडून त्याला जिहादी पळून लावताय, त्याला आम्ही लँड जिहाद म्हणतो. तर तुमच्या विरुद्ध लँड जिहाद होतोय.
झालाय सर, आहे तिथे आता कब्जा दिसतोय तो.
हम्म
माझ्या घराच्या समोरच 2 दारं उघडून उभे आहेत ती लोकं, आणि तिथेच येऊन बसतात माझ्या घराबाहेर आणि माझ्यावर केस वगैरे करवतात ती लोकं.
हम्म हम्म.
काहीतरी वेगवेगळंच काहीतरी चालू आहे साहेब त्यांचं.
डिटेल सांगा तुम्ही, नेमकं तुमच्याबरोबर काय काय होतं?
तिथे साहेब त्या लोकांनी कब्जा केला आहे. मी तिथे नव्हतो तेव्हा. आणि माझे आई वडील आता आई तर नाही आहे, पण सर्वजण फ्लॅटवर गेलेत राहायला. तर तिथे ते घर आम्ही भाड्याने दिलं होतं.
म्हणजे ते पण एक प्रकारे पलायन झालं, तुमच्या घरच्या लोकांनी घाबरून पळून फ्लॅटमध्ये राहायला गेले.
फ्लॅटमध्ये राहायला गेले. मग त्यानंतर साहेब ते घर मला बोलले वडील की तू बनवून घे ते घर. आणि ते बनवण्यासाठी मी 2014पासून प्रयत्न करतो. तिथल्या त्या मुसलमान बाया ना साहेब, तिथे येऊन ते घरं तोडतात. माझं जे काही बनवलेलं पोलिसांना कंप्लेंट करतात, मग ते BMCमध्ये कंप्लेंट करतात. आणि लोक इतर लोकांच्या शिड्या बाहेर नाही आहेत साहेब, आणि माझी शिडी बाहेरनं काढू देत नाहीत ती लोक. हां, आणि मला घर मी 2014पासून प्रयत्न करतोय, आत्तापर्यंत घर बनलं नाही आहे माझं. आणि तीच लोकं, जी लोकं माझ्या घराबाहेर येऊन बसली आहेत, कब्जा करतायत, तीच लोकं माझ्या विरुद्ध तक्रार करतायत आणि पोलिस मला विदाऊट नोटीस घेऊन चालली आहेत साहेब.
म्हणजे mumbai पोलीस तुमचं ऐकणं तर दूर, उलट तुमच्यावरच अत्याचार करताय.
हो ना साहेब, तिथे एक नसीम खान नावाचा एक माणूस आहे, MLA, तिथे 20 वर्ष त्याने राज केलं आहे.
नसीम खान.
नसीम खान नावाचा MLA आहे तिथला तो. पूर्ण पोलीस स्टेशन म्हणा, BMC म्हणा, जितके ऑफिसर आहेत ना, सर्व काही त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. ते आपलं चालूच देत नाही तिथे. मराठी असला आणि लडाकू मराठी असला ना आमच्यासारखा, तर मग त्याला तर घेरून मारतात साहेब ती लोक, घेरून मारतात. पोलीस, BMC हे बायांना समोर करतात, बायांना समोर करतात आणि मग मागून माणसं म्हणजे त्यांना सपोर्ट देतात त्या बायांना.
मी माझ्या हिंदी चॅनलच्या शोमध्ये नेहमी म्हणतो का मुल्ला जब जब जीप डरता है खातून को आगे करता है, म्हणजे हे मुंबईत सुद्धा हेच होत आहे.
हे हे माझ्याबरोबर होतंय ना, तिथे होतंय, चालू आहे साहेब, साहेब चालू आहे ते माझ्यासमोर, सुरू आहे माझ्यासमोर ते. त्या बायांचे व्हिडिओज आहेत माझ्याकडे, कितीतरी शिव्या देतात.
तुम्ही
माझ्या घराबाहेर असे येऊन जमा होतात, नीचे उतर तुझे दिखाती हूं मैं, नीचे उतर तुझे दिखाती हूं मैं. व्हिडिओज आहेत माझ्याकडे साहेब. हां.
ते व्हिडिओ पण जरा आपण लोकांना दाखवू का? पहा, एक मुंबईमध्ये एक मराठी माणसाबरोबर काय होतंय हे व्हिडिओ जरा हे म्हणतायत ते पण आपण जरा पाहू.
आता मेरे बच्चे लोग को, हाँ?
उसको कचल दिया।
वो कचल दिया है, हाँ?
बुढ़ा बुढ़ा ये नहीं कचरा बुढ़ा कचल गया।
बना ना वीडियो रे।
वो काटा नहीं इसको,
काटे नाही है वो खाली
देख ले, अभी चेक कर ले,
तुम लोग बैठे रहते हो यहीं पे, देखना नहीं चाहिए।
चेक कर ले.
चुप रहो, चुप रहो, कुछ मत बोलो, बोलने दो उनको.
तू बार में मारा पैसे खड़े में फाट जाता कहीं डर से वैसे खड़े का चाक से फाट जाए, समझियो, निकल जाए कुल
डालेगी ना फिर.
तो क्या बाम्बू में लेके मार रही उसको?
वीडियो आता हार डार दे अंदर वैसे पूरा आर पार निर्भया के फाट जाए बेलवा।
तू रहने दे, रहने दे, रहने दे, रहने दे, बोलने दे, बोल बोल
दर्जनों को मोबाइल लेके जा,
हाँ वीडियो बनाओ
बोल दे, रहने दे, बोलने दे, बोलने.
फटाक से मोबाइल लेके जा.
बना वीडियो। कम हवलदार काम ना है, गांड में पूरा घुसा घुसा के मारूंगी, समझी, निकल जाए पूरा पचौनी गांड में से। जो भड़ुआ गिरी तो उसके तो गांड में डाल दूंगा।
जा चल पुलिस को फोन लगा, चल बना रही ना वीडियो।
ना भड़ुआ गिरी बहुत करने आता
जा तू ले आ।
ठंडा करवाते हैं साले बैठ बैठ के घर में। आज गांड में घुसा दे डंडा पूरा गांड में फट जाएगा बेला।
ना ताव मचाए।
लेके चूतिया वीडियो बनाती है। अपने चूत का बना के बेचेगी तो तू पैसा भी पाएगी। चूत का बना के बेच। हवलदार का भी है, ये 2-2 बजे रात तक पेलता है। आएगा नहीं हवलदार।
इधर से आने मत दे राकेश उसको, मैं यहाँ से आने नहीं देगा उसको. उसको उधर भेज, स्कूल में भेज. रुक, मैं आ रहा हूँ, रुक, मैं भी आ रहा हूँ, रुक बाहर. क्या सीधे में रहो, क्या सीधे में रहो, क्या ये कोई रास्ता है क्या तेरा जाने आने का?
तुम्ही जे म्हणतात की त्या ठिकाणी वेगळ्या भाषेचे लोक आहे, तर कोण आहे नेमकी ती? ते लोक पाहून तुम्हाला काय वाटतं? त्यांची तुम्ही बॉलिवूडमध्ये काम केलेलं आहे, वर्ल्ड टूर तुम्ही 2 वेळा केलेली आहे, तर तुम्हाला माणूस त्याचा चेहरा पाहूनही लक्षात येत असेल का नेमका हा कोण आहे, बांगलादेशी आहे, रोहिंग्या आहे, पाकिस्तानी, अफगाणी आहे, काय आहे?
ते मुंबईचे तर नाही आहेत साहेब, ते मुंबईचे नाही आहेत ते लोक.
आणि महाराष्ट्राचे पण नाही.
महाराष्ट्रातच नाही आहेत.
हां.
हां, ते पण तिथले नाही आहेत, तिथे त्यांचा जन्म झाला नाही आहे.
हं.
हां, ते कुठून बाहेरून आली आहेत ती लोकं.
हं.
हां, बाहेरून आली आहेत. आणि सर्व हिंदू पळून गेलेत साहेब तिकडनं, सर्व हिंदू पळून गेलेत.
हं.
का? कारण की प्रशासन काम करत नाही आहे.
हं.
हां, आता 4-5 लोकं मिळून एका हिंदूला मारतील, त्याची रिस्पेक्ट पडते तिथे.
हं. हं.
हां, त्याची रिस्पेक्ट पडते, मग तो तिकडनं पळतो आणि तो पोलिसांकडे जातो, पोलीसही मदत करत नाहीत.
हं. हं.
हां, आणि त्याच्या घराबाहेर जर पाणी जायचा जो रस्ता आहे साहेब, तो पाणी जायचा रस्ता बंद करून टाकतात.
हं.
जर शेवटचा रूम त्यांचा आहे, मधला रूम समजा अजून एक कुठल्या हिंदूचा आहे, तर तिकडनं ती लोकं पाणी जाऊ देत नाहीत.
हं. हं.
हां, अभी गटर यहाँ से नहीं रहेगा, नाली बंद हो जाएगी यहाँ से.
हं, हं. हं.
म्हणजे छोट्या छोट्या कारणांमुळे ना ती लोकं असे त्रास देतात ना साहेब, की म्हणजे हिंदूला पळावंच लागतं तिकडनं.
हं. हं.
आणि चारी बाजूनं भोंगे साहेब, चारी बाजूने भोंगे.
हं. ते तुम्ही सांगितलं त्या ठिकाणच्या काही हिंदू मुलींबरोबर लव जिहाद पण झाला असेल, त्यांच्या मुली पळवल्या असतील, है ना, रेप झाले असतील, चोऱ्या झाल्या असतील.
झालाय साहेब, झालाय झालाय झालाय, हा हा झाले.
कारण तुम्ही हे जे सांगतात ना का पाणी बंद करतात, गटर बंद करतात, घरासमोर अंड टाकतील, मांस तुकडा टाकतील, म्हणून जाणून बुजून तुम्हाला परेशान करतील, हे तर हे कॉमन ट्रीट, हे सगळीकडून हिंदूंना पळून लावण्याचा एक फॉर्म्युला आहे, तेच तुम्ही सांगताय.
हां, माझ्याकडे व्हिडिओज आहेत साहेब, सगळे प्रूफ आहेत माझ्याकडे. कारण की माझ्यासाठी तर नवीनच आहे ना हे, माझ्यासाठी नवीन आहे हे जर होत असेल, कारण की हे 2014 पासून मला हे सगळं समजून आलं.
हं. हं.
नाही तर त्याच्या अगोदर तर मला कधीच नव्हतं माहीत की हे मुसलमान लोक अशी करतात, अशी वागतात हिंदू लोकांबरोबर.
हं. हं.
मला हे कधीच नव्हतं माहीत,
तुम्ही पण भाईचारेवाले असतील.
मला माहीतच नव्हतं ना साहेब, मला माहीतच नव्हतं.
हं.
मी इंडस्ट्रीमध्ये मी आपल्या मस्त होतो एकदम, हां, भाईचारावालाच होतो मी.
हं. सलमान खान वगैरे सगळ्यांना मदत करतो असं लोक म्हणतात, तुम्ही त्याची मदत नाही मागितली का?
गेलेलो त्याच्याकडे एकदा, जाऊ देत नाहीत साहेब आत.
हां. हं. अक्षय कुमार आणि हे सगळं.
अक्षय कुमारकडे पण गेलेलो, पण ते भेटले, ते बोलले की मैं ऑफिस में मिलता हूँ.
हां. मुसलमान नाव आले, चुप झाले.
नाही, ते म्हणजे बोलायलाच तयार नाहीत साहेब. हां, मी गेलेलो, भेटलेलो, अक्षय कुमार यांना भेटलेलो मी. कित्येक तरी मी कोरिओग्राफर लोकांना जाऊन मी माझं म्हणजे जे काही माझ्याबरोबर होतं ते सांगायचा प्रयत्न केला. हा रेमो डिसोजा म्हणून एक आहे, त्याने पण पूर्ण मुसलमान लोकांना भरून ठेवलं त्यांच्या टीममध्ये. ते जाऊ देत नाहीत पुढे. आणि ते जिहाद आहे ना साहेब, ते कळून येतं, आता दिसून येतं. हां, आता दिसून येतं. अगोदर दिसायचं नाही ते, पण आता दिसतं, ते कळतं मला.